विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द भाग चौथा. तर वेळ न वाया घालवता मित्रांनो, आपण आता एक एक समानार्थी शब्दाला आपण सुरुवात करणार आहोत. समानार्थी शब्दाचा मित्रांनो एकही मार्क तुमचा जाणार नाही, याची शाश्वती 100च्या 100% मी घेतो. चला पहिला शब्द पाहू आपण. पहिला शब्द आहे कमळ. कमळला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहून घेऊया मित्रांनो. एक आहे कुठला कमळला? पंकज, अंबुज, कमल, नीरज, पद्म, नलिनी, सरोज, अरविंद, अंभोज, राजीव, कुमुद, अंबोरुह, अब्ज, कंज आणि कमलिनी. आलं तुमच्या लक्षात मित्रांनो? कमळाचे सर्वच्या सर्व समानार्थी शब्द तुमच्या लक्षात आले पाहिजेत. त्यातलं तुम्हाला पंकज माहीत आहे, अंबुज पण सर्वांना माहीत आहे, कमल माहीत आहे, नीरज आहे, पद्म तुम्हाला पाठ करून ठेवायचा आहे. परत कुमुद तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, अंबेरुह तुम्हाला पाठ करून लक्षात ठेवायचा आहे आणि कमलिनी पण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. चला पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण. कोंब. कोंबला किती समानार्थी शब्द आहेत? दोन समानार्थी शब्द आहेत. अंकुर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि मोड पण तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, त्यामुळे कोंबबद्दल कोणाचीच काहीसुद्धा अडचण नाही. तिसरा शब्द पाहू आपण, झाड. झाडाला काय काय समानार्थी शब्द आहेत ते आपण पाहूया. एक वृक्ष तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, तरु, द्रुम, पादप, गुल्म, अगम, शाखी आणि विटप. आता तुम्हाला इथं लक्षात काय ठेवायचं आहे मित्रांनो, तर तुम्हाला या ठिकाणी गुल्म हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. झाडाला समानार्थी शब्द काय आहे? गुल्म, कारण की हा शब्द वेगळा आहे, परीक्षेमध्ये लक्षात येत नाही. गुल्म म्हणजे झाड, ह्या तुमच्या वृक्ष लक्षात राहतंय, तरू लक्षात राहतंय, द्रुम पण लक्षात राहतंय, पादक लक्षात राहतंय, शाखी लक्षात राहतंय आणि विटप पण तुमच्या लक्षात राहत नाही. विटप पण कशाला म्हणतात? झाडालाच म्हणतात. पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण, नारळ. नारळला दोन समानार्थी शब्द आहेत. एक श्रीफळ तुम्हाला माहीत आहे, श्रीफळ देऊन सत्कार केला, आणि नारकल. काय आहे? नारकल. चला पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण, पान. पान म्हणजे खाण्याचं पान, तसं नाही झाडाचं पान. पानाचे समानार्थी शब्द कोणते आहेत? एक पर्ण तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, पत्र, पल्लव आणि दल. दल म्हणजे दल हा शब्द कसा आहे, सायन्सच्या रिलेटेड दल हा शब्द पानासाठी वापरतात. आता ह्याबद्दल तुम्हाला काही सुद्धा अडचण नाही, हे सगळे शब्द तुम्हाला माहीत आहेत. आता पुढचा शब्द पाहू, फुलोरा. फुलोराला काय समानार्थी शब्द आहेत? एक बहर. फुलोरा म्हणजे काय? आपण म्हणत नाही का बागेत सगळ्या फुलोरा पसरलाय, फुलोरा म्हणजेच काय? बहर. मोहर, आंब्याला किती मोहर लागलाय, मोहर लागलाय म्हणजेच काय लागलाय? फुलोरा लागलेला आहे. चला पुढचा शब्द लक्ष पाहू आपण, फूल.
फुलाचे समानार्थी शब्द आता आपण पाहूया. फुलाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत पहा. पुष्प, कुसुम, सुमन, सुम आणि आरल. आत्ता तुम्हाला ह्यातलं पुष्प तुमच्या लक्षात आहे, कुसुम तुमच्या लक्षात आहे, सुमन तुमच्या लक्षात आहे, सुम सुद्धा तुमच्या लक्षात राहते. तुम्हाला आरल लक्षात ठेवायचं आहे. फुल म्हणजे सुद्धा फुलालाच काय म्हटलं जातं? आरल म्हटलं जातं. पुढचा शब्द पाहू आपण आता बाग. बागेला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे बगीचा, दुसरा उद्यान, उपवन आणि वाटिका. वाटिका तुम्हाला माहीत आहे, श्रीराम महाभारत ज्यांनी ज्यांनी बघितले किंवा रामायण ज्यांनी बघितले त्यांना वाटिका सर्वांना माहीत आहे, बगीचा सर्वांना माहीत आहे, उद्यान माहीत आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे उपवन. उपवन म्हणजे काय? बगीचा. पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण वेलला. वेलचे कोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहता. वेलला काय आहेत? पहिला शब्द आहे समानार्थी लता, वल्लरी, लतिका, वेली आणि वल्ली. आता ह्या वल्लीला तुम्ही गोल करून ठेवा, कारण की हा शब्द वल्ली लक्षात ठेवा. वल्लीवरनं तुमच्या वल्लरी पण लक्षात राहील आणि लतिका पण लक्षात ठेवायचा आहे. आता ह्या लतावरून काय झाला? लतिका. वल्लीवरनं काय झाला? वल्लरी. आणि वेलीचा तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, वेलला वेली म्हणतात. अशा तऱ्हेने आपलं ही वनस्पतीच्या रिलेटेड जेवढे जेवढे समानार्थी शब्द होते ते आपण पाहिले. आता हे बघितलं आपण चित्राच्या नुसार तुम्ही पहा, फूल बघितलं, झाड बघितलं, बाग बघितली, आपण कमळ बघितलं किंवा फूल बघितलं, आपण हे काय बघितलं, वेल पाहिला, नारळ पाहिला, पान पाहिलं आणि फुलोरा पण आपण बघितला. आणि असंच तुम्ही आता ही व्हिडिओ काय करायचा, पॉज करायचा आणि हे नारळ शब्द बघायचा, नारळाचे सगळे समानार्थी शब्द मनातल्या मनात आठवायचे. परत काय करायचं, फुलोरा बघायचा, फुलोराचा फोटो बघायचा आणि फुलोराचे सर्वचे सर्व समानार्थी शब्द आठवायचे. आता आपण काय पाहणार आहेत, आता आपण पाहणार आहेत शरीराचे सगळेचे सगळे अवयव, माझ्या शरीराचे अवयव. आता पहिला आपण अवयव चालू करू, भाग चालू करू आपण आता त्यातला. पहिला समानार्थी शब्द पाहू आपण अंग. अंगला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? अंगला पहिला समानार्थी शब्द आहे शरीर, तन, काया, देह, तनू, विपू आणि शरीरयष्टी. अंगला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? शरीर, तन, काया, देह, तनू, विपू आणि शरीराष्टी. पुढचा पाहू आपण कपाळ. कपाळाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे ललाट, भाल, निढळ, निटील, कपोल, आलिक आणि भाळ. आत्ता तुमच्या मित्रांनो लक्षात आला असेल की हे सर्वच्या सर्व कधीच शब्द वाचले नाहीत आणि कधीच ऐकले नाहीत. हे निढळ तुम्ही कधीच ऐकलं नाही, निटील कधीच ऐकलं नाही, कपाळाला कपोल म्हणतात असा आपण अंदाज लावू शकतो. परत अलिक कधीच ऐकलं नसेल. हे शब्द तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत कपाळच्या रिलेटेड पहिल्यांदा.
पुढचा पाहू आपण कान. कानला कोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे कर्ण आणि श्रवणेंद्रिय. कर्ण आणि श्रवणेंद्रिय. चला पुढे पाहू आपण केस. केसला आता तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, कुंतल आणि रोम हे समानार्थी शब्द आहेत. पुढचा समानार्थी शब्द पाहू आपण आता चेहरा. चेहऱ्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे चर्या, मुद्रा, तोंडावळ, रूप आणि मतळा. हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल किंवा वाचण्यात तुमच्या अलीकडे गेलेच असेल. हे डोके. डोक्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते पाहू आपण. एक शिर, मस्तक, शीर्ष, माथा आणि मुद्रा. आत्ता मित्रांनो तुमच्या पुढचा आता शब्द पहा डोळा. डोळा हा महत्त्वाचा आहे, कारण की परीक्षेवर डोळ्याला बऱ्याच समानार्थी शब्द विचारलेला आहे. डोळ्याला काय? नयन, लोचन, नेत्र, अक्ष, चक्षु, अंबक आणि अवाळू. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, नयन तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, लोचन माहीत आहे, नेत्र माहीत आहे. अक्ष म्हणजे काय? गोल आपला डोळा असतो म्हणून अक्ष म्हणतात. चक्षूचा बी अर्थ काय होतो? गोलच होतो. अंबक माहीत आहे तुम्हाला, इथं अवाळू हा शब्द लक्षात ठेवायचा. अवाळू म्हणजे काय? डोळा. चला पुढचा आपण पाहू तोंड. तोंडाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत ते आपण पाहू. एक आहे मुख, वदन, आनन, तुंड आणि वक्त्र. पुढे पाहू आपण आता दात. दाताला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे दंत आणि रदन. आत्ता तुमच्या लक्षात येईल दंत तुम्हाला माहीत आहे, पण रदन हा शब्द तुम्हाला माहीत नाही. मग हा परीक्षार्थी प्रश्न काढणारे जो कोणी पेपर काढणारे सेटर असतात ते पहिल्यांदा ह्या असल्या शब्दांना टार्गेट करतात. रदन, रदन. मग रदन म्हणलं की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की दात आहे, त्याला काय म्हणायचं आहे? दात. आता पुढचा शब्द पहा पाय. पायाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? पहिला शब्द आहे पद, चरण आणि पाद. पायाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? पद, चरण आणि पाद. पुढचं पाहू आपण आता पोट. पोटाला समानार्थी शब्द कोणता आहे? पोटाला समानार्थी शब्द आहे उदर. उदर म्हणजे काय? पोट. पुढे पाहू आपण मन. मनाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे मानस, चित्त आणि अंतकरण. काय आहेत? मानस, चित्त आणि अंतकरण. पुढचा शब्द पाहू आपण मेंदू. मेंदूला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? मेंदूसाठी तीन समानार्थी शब्द आहेत. एक आहे मगज, बुद्धी आणि अक्कल. काय आहे? मगज, बुद्धी आणि अक्कल. पुढे पाहू आपण आता हात. हाताला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? हाताला समानार्थी कोणकोणते शब्द आहेत? एक म्हणजे हस्त. हस्त म्हणजे हात. कर म्हणजे काय? हात. पाणी म्हणजे काय? हात. भुज म्हणजे काय? हात. आणि बाहू म्हणजे काय? हात. पुढचा पाहू आपण आता हृदय. हृदयाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? एक आहे काळीज, अंतकरण आणि अंतर. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, हे अंतरलाच हृदय म्हणतात हे कुणालाच माहीत नाही, मी तुम्हाला सांगतो.
मग पहिल्यांदा हृदयाचा समानार्थी शब्द काय आहे? अंतर, हा पाठ करायचा आहे. आता तुम्हाला इथं पाण्याला पण काय म्हणतात? हात म्हणतात, हे तुम्हाला माहीत नाही. हस्त माहीत आहे, कर माहीत आहे, भुज माहीत आहे, बाहू माहीत आहे, पण पाण्याला हात म्हणतात हे तुम्हाला माहीत नाही. हे तुम्ही पाठ करून ठेवायचं आहे. चला फोटो एकदा पाहून घ्या. पुढचा आपण भाग पाहू आता. चला पुढचा भाग पाहू आपण. पुढचा भाग आहे ते म्हणजे काय? नाते संबंध. काय बघायचं आपल्याला आता? नाते संबंध. चला पहिला शब्द घेऊ आपण आई. आईला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? आईला एक आहे माता, माय, जननी, माऊली, जन्मदात्री, जन्मदा. जन्मदालाच काय म्हटलं जातं? आणि अंबा. कोणता आहे? अंबा. आता हा अंबा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. अंबा म्हणजेच काय? आई. चला पुढे पाहू आपण आता पुढचा समानार्थी शब्द पाहू, गोत्र. गोत्रला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? तर गोत्रला आहे एक गोत, वंश, पिढी आणि कुळ. चला पुढे नवरा पाहू आपण. नवऱ्याला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? नवऱ्याला समानार्थी शब्द आहेत एक पती, कांत, भ्रतारा, वल्लभ, नाथ, अंबुला, कवेश, रमण, यजमान, धव, दादला, सहचर, स्वामी आणि प्राणनाथ. आता प्राचीन काळात नवऱ्याला काय म्हणत होते? प्राणनाथ. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आता हे तुम्हाला शब्द काय करायचेत? पाठ करायचेत, कारण की नवरा आणि नवरी किंवा पत्नी यावर परीक्षेला 100% प्रश्न येतो म्हणजेच येतो समानार्थीवर. चला पुढे पाहू आपण नाते. नातेला पाहू आपण काय? पहिला समानार्थी शब्द एक रक्तसंबंध म्हणजे नाते, आप्तपणा म्हणजे नाते, नातलग, आप्त, सगळे सोयरे, आप्तेष्ट आणि गोत. आता तुमच्या लक्षात येईल हे आप्तवर्णच किती शब्द झालेत. एक आप्तवर्ण झालाय आप्तपण आणि एक आप्तवर्ण झाले आप्तेष्ट. चला पुढे पाहू आपण आता पत्नी. जसा नवरा झाला तसे पत्नी. पत्नीचे समानार्थी शब्द बघा, भार्या, बायको, अर्धांगिनी, कांता, दारा, जया, अंबुली, अस्तुरी, सहचरी, सहधर्मचारिणी, अंतुली, कलत्र, वामंगी, स्वामिनी, सुहासिनी, अहेव, अहिवा आणि सद्वा. आणि नवड एक शब्द लक्षात ठेवा. नवड म्हणजे काय? नवड म्हणजे पत्नी नसून नववधू आहे. काय आहे? नववधू. चला पुढे पाहू आपण आता पोरे. पोरेला कोणकोणता समानार्थी शब्द आहेत? तर एक आहे मुलेबाळे, चिल्ली पिल्ली, कच्ची बच्ची आणि बालबच्ची. चला पुढे पाहू आपण आता पौत्र आणि पौत्री. पौत्र म्हणजे काय? पौत्र म्हणजे नातू, नातू म्हणजे मुलीचा किंवा मुलाचा मुलगा, आणि पौत्री म्हणजे काय? नात, मुलाची किंवा मुलीची मुलगी.
आता बहीण, बहिणीला काय काय समानार्थी शब्द आहेत? पहिला शब्द आहे भगिनी आणि स्वसा. पुढचा शब्द पाहू आपण आता बंधू. बंधूला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत? तर बंधूला पहिला शब्द आहे भ्रांता, भाऊ, सहोदर, सहज, अग्रज आणि अनुज. मित्रांनो, हे शब्द महत्त्वाचे आहेत. अग्रज आणि अनुज हा खूप वेळा परीक्षेला प्रश्न विचारलेला आहे याच्यावर, अग्रज आणि अनुजवर. आता बाप, बापाला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत पहा. एक तात, पिता, जनन, जनक, जन्मदाता, वडील, अंभग आणि तीर्थरूप. आलं तुमच्या लक्षात? आता मुलगा आणि मुलगी हे आपण व्यवस्थित पाहू. मुलगा आणि मुलगी पहा. आता मुलगासाठी सूत, पुत्र, तनय, आत्मज, नंदन, पोरगा, चिरंजीव, तनुज आणि पूत. आणि मुलगीसाठी काय आहेत? कन्या, पुत्री, सुता, तनया, तनुजा, आत्मजा, दुहिता, नंदिनी, लेक, बाला, चिरंजीवी आणि कन्याका. आता तुमच्या मित्रांनो इथं शब्द एक गोष्ट लक्षात आली असेल की पुत्र म्हणलं, पुत्रवरून काय आलं? पुत्री. तनया, आता काय तुला एक काना जोडलाय फक्त, तनयावरनं तनया, आत्मजावरनं आत्मजा, तनयवरनं तनुजा, परत पहा नंदनवरनं नंदिनी, चिरंजीवरनं चिरंजीवी आणि तनुजवरनं काय? तनुजा, सुतवरनं काय? सुता. बघा, मुलगाचे समानार्थी शब्द केल्यानंतर मुलगीचे पण तुमचे सर्वच्या सर्व समानार्थी शब्द पाठ झाले. तुम्हाला फक्त आता काय इथं लेक आणि बाला लक्षात ठेवायचं हे तुमच्या सर्वांच्या ऑलरेडीच लक्षात आहे. चला, अशा तऱ्हेने आपला Bhag-4 समानार्थी शब्दाचा संपलेला आहे. तुम्हाला व्यवस्थित समजला असेल अशी मी आशा व्यक्त करतो आणि येणाऱ्या परीक्षेत समानार्थी शब्दावरचा तुमचा एकही प्रश्न जाणार नाही याची गॅरंटी मी 100% घेतो. धन्यवाद.